यशविद्या फाउंडेशन तसेच साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित के जे मेहता हायस्कूल आणि E Y Phadol junior college Nashik road आणि विश्वास कम्युनिटी रेडिओ यांच्या संयुक्त विद्यमानं बाबा बोकील स्मृती टेबल टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस होत आहे. यश विद्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा क्रीडा संघटक प्रशिक्षक शशांक वझे यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धा सत्तावीस डिसेंबरला होत असून या स्पर्धेत अंशतः आणि पूर्णतः दृष्टीबाधित अर्थात दिव्यांग खेळाडू सहभागी होणार आहेत. सतरा वयोगटातील या स्पर्धा आवाजावर आधारित असून दिव्यांग विद्यार्थ्यांनाही या खेळाचा आनंद मिळावा, त्यांनाही प्रोत्साहन मिळावं म्हणून शशांक वझे यांनी प्रथमच या स्पर्धेचं आयोजन केलंय. या पार्श्वभूमीवर स्पर्धेसाठी लागणाऱ्या टी शर्टचं नुकतेच लॉन्चिंग करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी, प्राचार्य धनंजय पाठक, क्रीडा संघटक नितीन हिंगमेरे, राज्यस्तरीय टेबल टेनिस खेळाडू रुचिता ठाकूर, नितिका पांडे, माजी प्राचार्य संदीप पांडे उपस्थित होते. प्रारंभी शशांक वझे यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
रेग्युलर हे न करता दिव्यांग मुलांसाठी याच्यानंतर आपण काम करणार. दिव्यांग मुलांच्यासाठी स्पर्धा आपण हे करू. तर गेल्या तीन वर्षांपासून आम्ही मूकबधीर झाले पूर्णतः किंवा हँडिकॅप झाले अशा यांची एक अकॅडमी चालू केली. त्याच्यात आम्हाला खूप चांगलं यश मिळालं. त्याच्यातलं आता आमच्याकडे मूकबधीर मुलांची महाराष्ट्राची पूर्ण टीम येणार आहे आणि हँडिकॅप याचे दोन प्लेयर असे आहेत की जे पन्नास टक्के हँडिकॅप आहेत आणि आता नॅशनल खेळत आहेत. मग त्यांच्यासाठी शनिवार रविवार आम्ही पूर्ण टाईम दिलेला आहे, कारण त्यांना बाकीच्या ह्याच्यामध्ये वेळ नसतो. त्यांच्यासाठी स्पेशल अकॅडमी, स्पेशल सगळं फ्री हे केलेलं आहे. आत्ताच मला आणि सरांना एका ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं होतं पुण्यात, तिथे क्रिकेटची मॅच सुरू होती दृष्टीबाधितांची. तिथे आयडिया आले की आपण टी टीची पण घेऊ शकतो का, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये बॉलमध्ये घरी मनी टाकून बघितले, रॅकेटचे रबर काढून बघितले आणि आम्ही आधी स्वतः त्याच्यावर खेळून बघितलं. आणि नंतर सर म्हणे यांचे ते मिस्टर माननीय संदीपजी पांडे सर माझे मित्र म्हणे, आपण त्यांच्याशी बोलू आणि कसं पुढे जाता येईल का ते बघू आपण. आणि असं करत तो जो सगळा प्रवास आहे तो आज इथपर्यंत आला. आणि त्याच्यामध्ये मेन टीमवर्कमध्ये जे महत्त्वाचं आहे की हे जे टेबल जे दिलं ते रुचिता ठाकूरनी, मी जेव्हा तिला फोनवर सांगितलं, ती स्वतः राज्यस्तरीय प्लेअर आहे आणि माझी स्टुडंट आहे, आणि मी तिला सांगितलं की असा असा उपक्रम मला घ्यायचा आहे, म्हणे आहे म्हणे माझ्याकडे आणि तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू घेऊन जा. त्यामुळे तिचे स्पेशल thanks देतो.
यावेळी पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेच्या टी शर्टचे लॉन्चिंग करण्यात आले. प्रवीण जोशी यांच्यासह मान्यवरांनी स्पर्धेच्या आयोजनाविषयी समाधान व्यक्त केले.
ते आहे आणि ही कल्पनाही कोणाच्या डोक्यात येत नाही किंवा आलेली नाही. यामध्ये तुम्हा लोकांना मी खूप धन्यवाद देईन, कारण अशा वर्गाकडे माणसं डोळस असूनही ती अशांकडे दुर्लक्ष करतात. आमच्या संस्थेने जिथं ब्लाइंड स्कूल सुरू केलं त्यावेळेला तीनशे ते चारशे ब्लाइंड मुलं होते. आता त्याची संख्या घटत घटत साठ का सत शंभरवर काहीतरी आलेली आहे. आणि हे हा जो रोग आहे मन मानवाने त्याच्या आवाक्यात घेतलेला आहे. अनेक प्रकार निघालेले आहेत, अनेक गोष्टी निघालेल्या आहेत. जो फुल्ली ब्लाइंड आहे त्यालाही काहीतरी अंश दिसायचा एक उपक्रम त्याच्यामध्ये केंद्र सरकारने आता अवलंब केलेला आहे. आणि तुम्हाला निसर्ग जी काही देणगी देतं किंवा काही देतं त्याचा आम्हा लोकांनी, आम्ही इथंच विद्यार्थी असल्यामुळं खूप मोठा आम्हाला त्याचा अनुभव आहे. त्यावेळचे जे आमचे मुलं आमच्याबरोबरचे जे होते, आता ते मोठ्या मोठ्या पदांवर काम करत आहेत, चांगल्या चांगल्या पदांवर. आमच्या अंधमित्र ज्या एरियाला अंधशाळा म्हणून जे नाव आहे, म्हणजे इथं अंधशाळा होती, हे पलीकडे जे बिल्डिंग दिसत आहेत तुम्हाला इथं, आणि सगळे मुलं इथं राहायचे.
अच्छा.
जुने तुम्हाला बंगले पण दिसतील.
सेलिब्रिटाचे
त्याला इतक्या शाळा तिथं एवढ्या विद्यार्थी होते, तीनशे तर आमचे होते, पण त्यांचे सातशे ते आठशे विद्यार्थी असायचे. आणि तिथं आमच्याकडे ते तिकडून इकडे यायचे, अडीचशे तीनशे विद्यार्थी कायम तिकडं शिकायचे आणि जायचे. हा सगळा जो प्रवास आहे हा प्रवास आता इथपर्यंत येऊन थांबला आहे. आम्हाला अंधशाळा युनिट बंद करण्याचा आम्हाला आनंद मिळू द्या अशी आमची देवापेक्षा.
तर उत्तम कोच आहेत शशांक सर. म्हणजे राईट फ्रॉम रॅकेटला शेक हँड केल्यापासनं ते टॉसिंगपासनं जी जी सगळी प्रोसेस आहे ती सगळी त्यांनी मला शिकवली. आणि इथे जेवढे पण सगळे मुलं आहे, मला त्यांना हेच सांगायचं की तुम्ही अजिबात कमी नाही आहे कुठल्या लेवलला, कारण तुम्हाला शशांक सरांसारखे कोच तुमच्यासोबत आहे. So त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात असं विचार करण्याची हे नाही आहे की आपल्याला दिसत नाही म्हणून आपण हा खेळ खेळू शकत नाही.
Thank you.
त्यांची तळमळ म्हणजे जरी तेव्हा ते आमच्यासारख्या स्टुडंट्सला जरी, म्हणजे मी तर म्हणेल आमच्यापेक्षा जास्त तुम्ही खूप बेटर आहात, कारण की तुमच्याकडे इतर पॉवर्स आणि इतर जी इच्छाशक्ती ती जास्त स्ट्रॉंग आहे मला असं वाटतं. तर ते तेव्हापासनं हे सगळं सोशल वर्क शशांक सर करताय, म्हणजे मी दुसरीत असल्यापासनं हे सगळं बघतेय. सो त्यांचं खूप मोठं क्रेडिट आहे. सो तुम्ही त्यांना जाऊ नका देऊ सर तुमच्या हातातनं, आणि त्यांचा तुम्हाला जितकं युटिलाइज आपल्या या मुलांसाठी करता येईल.
काहीतरी महाराष्ट्रात एक नाविन्यपूर्ण प्रयत्न करत आहोत, हा प्रयोग करत आहोत. कदाचित माहिती नाही आम्हाला किती यश मिळेल, काय मिळेल, परंतु असे सगळे जर लोक एकत्र आले तर आम्हाला तुमच्याबरोबर काम करण्यात निश्चित आनंद होईल. या कार्यक्रमाला आपण सगळे आलात, मी आपला सगळ्यांचे आभारी आहे.
आणि त्याप्रती बरेच लोक काम करतात, पण आज जी तुम्ही काम करता इतकी मनापासून काम करताय ते पाहून आम्हाला सुद्धा भरून येतं. इतकं मनापासून, कुठेही खोटेपणा नाही आहे, अगदी भरभरून हे तुम्ही काम करता. आणि तुम्ही तुमच्या शाळेची निवड केली, मला फार आनंद झाला की या विद्यार्थ्यांचं मनोबल तुम्ही आज उंचावलं. त्यांना शाळेच्या विषयीची गोडी, अभ्यासाविषयीची गोडी यातून वाढणार आहे, शाळेची प्रेझेंटेशन यातून वाढणार आहे, याबद्दल मला खूप अभिमान वाटतो तुमचा.
ते का त्यांनी मला माझ्या मनाप्रमाणे मला काम करण्याची परमिशन दिलेली आहे, त्यामुळे मी पण कुठलंही काम करताना मला दडपण येत नाही का काय म्हणतील का, कारण मला माहिती आहे मी जे करते ते चांगलं आहे आणि सगळ्यांच्या भल्यासाठी आहे. तसं सगळं सगळ्यात आधी मी सगळ्यांना स्पेशल thanks देऊ इच्छिते का तुम्ही हा विचार केला आणि नवी दृष्टी या मुलांना दिली. त्यांना पण आता क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेताना एक अजून नवीन मार्ग त्यांना मिळालेला आहे आणि मी खात्री देते तुम्हाला की याच्यातून बरेच मुलं खूप चांगल्या पद्धतीने खेळतील आणि आपल्याला राज्यस्तरावर आणि नॅशनल स्तरावर सुद्धा मुलं खेळत असताना दिसतील, अशी मी मुलांच्याकडनं तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते.
टेबल टेनिस स्पर्धा होत असल्यानं दिव्यांग विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.